खऱ्या अर्थाने या कबड्डी स्पर्धेकरिता रोख रक्कम सात हजार रुपयाचं कॅश प्राईज सर्वोत्कृष्ट खेळाडूला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आदरणीय श्रीकांतजी भोईर आपण या ठिकाणी आलात, तसेच आमच्या ठाण्यातील सर्व मंडळी आपण या ठिकाणी आलात आणि निश्चितच या कार्यक्रमाची शोभा आणि आमच्या या आयोजकांचा आनंद आपण द्विगुणित केलात, त्याबद्दल आपल्या या ठिकाणी खूप खूप धन्यवाद.
सुधागड तालुका रहिवासी सेवा संघाच्या माध्यमातून एक विशेष उपक्रम राबवला जातो की उत्कृष्ट कबड्डी आयोजक म्हणून जे उत्कृष्ट आयोजन करतात अशा आयोजकांना गौरवण्यात येतं. आणि नक्कीच मागच्या वर्षी मजरे जांभूळपाडा जय हनुमान क्रीडा मंडळ मजरे जांभूळपाडा या आयोजकांना गौरवण्यात आलं होतं. या वर्षी सुद्धा जी काय सुधागड तालुका रहिवासी सेवा संघाची जी टीम आहे त्यांचं निरीक्षण सुरू आहे आणि नक्कीच काहीच दिवसांमध्ये त्या ठिकाणी आताच मला राकेश थोरवे साहेबांच्या माध्यमातून सूचना मिळाली की लवकरच आम्ही हा नाव त्या ठिकाणी घोषित करू. नक्कीच धन्यवाद साहेब, हा एक चांगला एक आगळा वेगळा उपक्रम आपण राबवताय जेणेकरून सुधागडच्या आयोजकांना एक वेगळं महत्व प्राप्त होईल. खूप खूप धन्यवाद सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ. त्याचप्रमाणे रमेशजी सागे साहेब आपण सुद्धा वेळात वेळ काढून आवर्जून उपस्थित राहिला. राकेशजी थोरवे साहेब असतील, प्रकाश शिरकर साहेब साहेब असतील, जय गणेश दळवी, समीरजी दंत साहेब असतील, आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. धन्यवाद प्रकाशजी शिरकर साहेब. या ठिकाणी या ठिकाणी सुधागड स्पोर्ट्स असोसिएशन कमिटी सदस्य सन्मान्य केडी कल्पेश देशमुख यांनी जी पकड केली त्या पकडीसाठी सन्माननीय सिद्धेश दंत यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद सिद्धेशजी दंत साहेब, आपण खेळाडूंच्या गुणांसाठी आपण पारितोषिक देत आहे. या ठिकाणी जरा दोन सन्मान चिन्ह ग्राउंड नंबर दोन वरती घ्यायचं आहे. नक्कीच धन्यवाद सिद्धेशजी, आपण बक्षीस म्हणून दोन्ही समालोचकांसाठी आपण दोनशे दोनशे रुपयाचं पारितोषिक दिलेले आहेत. खूप खूप धन्यवाद सिद्धेशजी दंत, thank you. धन्यवाद एमडी साहेब, आपण असंच प्रेम या कबड्डीच्या मातीवर ठेवा आणि परत या. सिद्धेश दंत साहेब आपण सुद्धा या, सागरजी आपण या, आम्ही नक्कीच सामना संपल्यावर जेवायला हॉटेलला येऊ.
या ठिकाणी दोन शाल श्रीफळ ग्राउंड नंबर दोन च्या इथे न्यायचे आहेत. एक दोन विशेष सत्कार आपल्याला करायचे आहेत. या ठिकाणी राज बेलोसे, राज बेलोसे आपण कुठे असाल तर सन्माननीय रमेश सागळे साहेब आपली मैदानाच्या बाहेरच्या ठिकाणी त्या ठिकाणी वाट पाहत आहे. राज बेलोसे, रमेश सागळे साहेब आपली मैदानाच्या बाहेरील बाजूस आपली वाट पाहत आहेत. त्या ठिकाणी अविकांत दादा यांना संपर्क साधायचा आहे. ग्राउंड नंबर
चला मित्रांनो, यानंतर मैदान क्रमांक एक वरील पुढे होणार सामना असेल रॉयल रायडर्स विरुद्ध दिघे वॉरियर्स मैदान क्रमांक एक वर होईल. तर मैदान क्रमांक दोन आयुष वॉरियर्स आणि S R B S international आपला मैदान क्रमांक दोन साठी सामना होईल.
या ठिकाणी मी आमंत्रित करतो की रायगड जिल्हा कबड्डी प्रीमियर लीग या लीगसाठी ज्या दोन खेळाडूंचं निवड झाली असे दोन खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. एक खेळाडू असणार आहे भैरीनाथ वावे संघाचा. मी गौरव हिरडेकर यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की आपण एकदा जोरदार टाळ्या आपण गौरवसाठी होऊन जाऊ द्या. सन्माननीय आणि स्वप्नील भिलारे, शिवे संघाचा हिरा स्वप्नील भिलारे, स्वप्नीलची सुद्धा रायगड जिल्हा कबड्डी प्रीमियर लीग साठी निवड झालेली आहे. स्वप्नील भिलारे आपण सुद्धा यायचंय. एकदा जोरदार टाळ्या गौरवसाठी होऊ द्या. आपण त्याला शुभेच्छा देऊयात की नक्कीच सुधागडचा हिरा मात्र रायगडमध्ये चमकला पाहिजे. धन्यवाद गौरव. स्वप्नील भिलारे खरोखर सुधागडची रेड मशीन मात्र रायगडची रेड मशीन म्हणून लवकरच ओळखली जाणार. जोरदार टाळ्या स्वप्नील भिलारेसाठी.
हॅलो चेक चेक चेक. चला मैदान क्रमांक दोन आपण त्वरित ताबा घ्या. Ayush warriors S R B S international royal riders विरुद्ध दिघे वॉरियर्स.
Okay sir.
आपण मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या. मैदान क्रमांक एक रिकामा झालाय. रॉयल रायडर्स विरुद्ध दिघे वॉरियर्स. त्वरित चला मैदान क्रमांक एक. शेवटची दोन मिनिटे असेल आपल्याकडे. रॉयल रायडर्स विरुद्ध दिघे वॉरियर्स. त्वरित चला आपण मैदान क्रमांक एक कडे. गणेश तिडके आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाकडे चला. आपल्याकडे का रोख रक्कम सहाशे रुपयाचा कॅश प्राईज असेल. गणेश तिडके या.
या ठिकाणी उपस्थित सन्माननीय सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशन कार्याध्यक्ष राकेशजी ठाकूर यांना विनंती करतो की आपण गणेश तिडके यांना हे रोख कॅश प्राईज सुपर रेडसाठी सन्माननीय शरद केदारी आणि सिद्धेश दंत यांच्या माध्यमातून सुपर रेडसाठी जे कॅश प्राईज लावलं होतं त्याचं त्यांनी नक्कीच संधीचा फायदा घेतलाय. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी जे संघ मालक उपस्थित आहेत त्यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो. सन्माननीय श्री प्रीतम संजय म्हात्रे, सन्माननीय नथुराम हरिश्चंद्र वाघमारे, सन्माननीय सखाराम दिघे व सुजल दिघे, सन्माननीय श्री महेंद्र केदारी, समीर दिघे, सन्मान श्री परेश नेरकर व सुशांत कदम, सन्मान श्री कृष्णा पालंडे, सुबोध पालंडे आणि सन्माननीय श्री किशोरजी करिवले या ठिकाणी उपस्थित आहेतच आणि सरपंच साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणून तुमचं नाव नाही घेतलं. या ठिकाणी सर्व संघ मालकांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आपला यथोचित सन्मान या ठिकाणी लवकरच होणार आहे. आपल्याला विनंती असेल व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
आदरणीय पत्रकार सन्माननीय भूषणजी सुतार साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आपल्याला विनंती आपण विराजमान व्हायचं. आदरणीय भूषणजी, खऱ्या अर्थाने कबड्डीची निश्चितच चालू घडामोडी यांच्या माध्यमातून या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये दिल्या जातात. आदरणीय भूषणजी सुतार आपलं या ठिकाणी welcome असेल.
थोडं लाईव्ह लाईव्ह टेलिकास्टसाठी थोड्या सूचना येत आहेत. थोडासा कॅमेरा हलतोय किंवा जर आपण जास्तीत जास्त मैदानावरच्या ज्या मॅचेस आहेत त्याच कव्हर करायच्या आहेत आणि स्कोअर थोडंसं व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी अपडेट करा. थोडंसं प्रेक्षकांचे काही ऑनलाईन सूचना येत आहेत, आपण जरा त्या ठिकाणी लाईव्ह टीम आपण जरा लक्ष द्यायचं आहे.
आणि थोडी लाईव्हची क्लॅरिटी सुद्धा थोडी बघायची आपण. क्लॅरिटी मध्ये सुद्धा थोडं काहीतरी स्कोर अपडेट आणि क्लॅरिटी त्याच्याकडे आपण लक्ष द्या. चला, रॉयल रायडर्स विरुद्ध दिघे वॉरियर्स ग्राउंड नंबर एक वरती आणि ग्राउंड नंबर दोन वरती आयुष वॉरियर्स विरुद्ध S R B S international. चला, ग्राउंड नंबर एक वरती रॉयल रायडर्स दिघे वॉरियर्स, आपण विनाविलंब ग्राउंड नंबर एक वरती यायचं आहे.
शुभम कदम आपण या ठिकाणी व्यासपीठाकडे या. शुभम कदम, शुभम कदम व्यासपीठाकडे चला. रॉयल रायडर्स संघ आलेला आहे, प्रतिस्पर्धी दिघे वॉरियर्स आपण देखील चला.
जरा बाउन्सर्स दादांना विनंती आहे, आपण जर गेटवरचे प्रेक्षक थोडे क्लिअर करा, आपल्याला जरा विनंती असेल तर गेटवरचे प्रेक्षक जरा आपण मैदानाच्या बाहेर सुद्धा खूप जागा आहे सामना पाहण्यासाठी, आपण बाहेर बाहेरून पाहायचे सामना, आतमध्ये यायचं नाहीये.
समीर तेलंगे आपण त्या ठिकाणी जरा ऑपरेट राहा. समीर तेलंगे प्लीज आपण त्या ठिकाणी जरा गेट क्लिअर करायचा आहे. आदरणीय आमदार खासदार धैर्यशील दादा पाटील यांचं या ठिकाणी शुभागमन होणार आहे. आपण त्या ठिकाणी जरा पब्लिक क्लिअर करा.
अजय खाडे या ठिकाणी उपस्थित सन्माननीय
दिघे वॉरियर्स आपण चला. दिघे वॉरियर्स, दिघे वॉरियर्स आपण चला.
मित्रांनो, या ठिकाणी दिघे वॉरियर्स संघाकरिता तीस सेकंदाचा अवधी लावायचा आहे आणि प्रतिस्पर्धी संघाला एक टेक्निकल पॉईंट द्या. आणि हा नियम इथून पुढच्या सगळ्या संघांना असेल. एक मिनिटाचा अवधी लावा, वेळ लावा एक मिनिटाचा. जर संघ आला नाही एक टेक्निकल पॉईंट उपस्थित रॉयल संघाला द्या. धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित मी शरद केदारे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित देवराम दिघे साहेबांचा या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. देवराम दिघे साहेब, फोटोग्राफर आपण जरा फोटो घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पुढील सन्मान सन्माननीय श्री या ठिकाणी आमचे सावंत बाबा सुद्धा उपस्थित आहेत. मी शरद केदारे साहेबांना विनंती करतो की आपण सावंत साहेबांचा या ठिकाणी यथोचित आपण सन्मान करायचा आहे.
आदरणीय सुजित जगताप सर हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं. आदरणीय सुजित जगताप सर, आपल्याला विनंती असेल की आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे.
त्याचप्रमाणे ओंकार साजेकर यांना विनंती करतो की आपण हा पुढील सन्मान करायचा आहे.
चला, यानंतर तिसरा व अंतिम पुकार मैदान क्रमांक दोन करिता आपल्याला तिसरा व अंतिम पुकार असेल.
खरोखर
आपण मैदानाच्या दिशेने रवाना व्हा. अर्थातच आयुष वॉरियर्स विरुद्ध विरुद्ध S R D S international. आपण मैदान क्रमांक दोनच्या दिशेने चला. आपल्याकरिता तिसरा व अंतिम पुकार असेल Ayush warriors S R D S international. त्वरित चला मैदान क्रमांक दोन.
त्याचप्रमाणे या व्यासपीठावरती एक विशेष व्यक्तिमत्व उपस्थित आहे की ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सुधागडच्या कबड्डीला एक ओळख निर्माण झाली. आदरणीय सन्माननीय आमचे गुरुवर्य सन्माननीय आणि रासळ संघाचा, ज्या काळामध्ये आम्ही कबड्डी पाहिली होती अशा रासळ संघाचा हिरा म्हणून आणि आमचे गुरुवर्य सन्माननीय सुदर्शन खाडे सरांचं या ठिकाणी यथोचित सन्मान होईल. मी ओंकार साजेकर यांना विनंती करतो की आपण हा अजय खाडे, शरद केदारे साहेब, आपण आपण हा सन्मान करायचा आहे. शरद केदारे साहेब,
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम शुभ स्वागतम. खऱ्या अर्थाने आपण ज्या व्यक्तिमत्वाची अगदी आतुरतेने वाट बघत होतो ते अखंड रायगड जिल्ह्यासाठी पितृतुल्य असलेलं व्यक्तिमत्व, खऱ्या अर्थाने या रायगड जिल्ह्याचं पालकत्व ज्यांनी आपल्या खांद्यावरती घेतलेलं आहे आणि सुधागड तालुक्यावर ज्यांचं विशेष प्रेम आहे, असे आपणा सर्वांचे लाडके एक जबरदस्त तेजोमय आणि कीर्तिमय व्यक्तिमत्व आदरणीय सन्मान्य धैर्यशील दादा पाटील यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत आहे. तसेच त्यांच्या समवेत आदरणीय सन्मान्य राजेशजी मपारा साहेब आपलं देखील या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त व्यक्तिमत्वांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. आपल्याला पाहायला मिळत आहे की निश्चितच एक जबरदस्त व्यक्तिमत्व या ठिकाणी व्यासपीठावरती येत आहे. आदरणीय धैर्यशील दादा आपल्या या ठिकाणी पुन्हा एकदा शब्द सुमनांनी सहर्ष असं स्वागत आहे. तसेच त्यांच्या समवेत राजेशजी मपारा साहेब, तसेच त्यांच्या समवेत नरेशजी खाडे साहेब आणि तसेच त्यांच्या समवेत आदरणीय एक युवा नेतृत्व सन्माननीय श्रीकांतजी ठोंबरे साहेब, तसेच सुयोगजी पाशीलकर आणि आदरणीय रोहनदादा दगडे तसेच अक्षयजी खोडागळे आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
दोन मिनिटं, लास्ट मिनिट.
तसेच आदरणीय आमच्या सुधागड तालुक्यातील एक जबरदस्त व्यक्ती म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो आणि आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये ज्यांनी रॉयल रायडर्स या संघाचं पालकत्व स्वीकारलेलं आहे ते सन्माननीय रोहिदासजी साजेकर साहेब आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
सेकंड टाइम आउट घ्या.
हॅलो चेक. चला मैदान क्रमांक दोन करिता तिसरा व अंतिम पुकार झालेला आहे. आयुष वॉरियर्स विरुद्ध S R B S international. आपण मैदान क्रमांक दोनच्या दिशेने चला. आपल्याला वारंवार या ठिकाणी सूचना देण्यात येते. आयुष वॉरियर्स विरुद्ध S R B S international.
इकडे बोनस, इकडे पॉइंट.
Yellow T shirts परिधान केले व्हॉलेंटियर्स आदेश साजेकर आणि आपली संपूर्ण प्लीज व्यासपीठासमोर आपल्या मान्यवर पाहुणे उभे आहेत आणि रसिक वर्ग मैदानामध्ये येऊन सामन्याचा आनंद घेत आहे. त्यांना विनंती करा खाली तरी बसायला सांगा.
आपण लगेचच या ठिकाणी शुभ सन्मान करत आहोत. आपण या ठिकाणी शुभ सन्मानाकडे वळतोय. खऱ्या अर्थाने आमच्या आयोजकांवर ज्यांचं विशेष प्रेम आहे असं म्हणायला हरकत नाही आणि या अखंड सुधागड तालुक्यावर या ठिकाणी आपण विशेष सन्मान करतोय. मी सागर केदारी, अजय खाडे, अक्षय खाडे आणि ओंकार साजेकर आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी यायचं आहे. खऱ्या अर्थाने आपण एका महत्वपूर्ण व्यक्तिमत्वाचा या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आमच्या सुधागड तालुक्यावर नेहमीच विशेष असे प्रेम दर्शवलं गेलंय. खऱ्या अर्थाने त्या व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. आपण या ठिकाणी सन्मान करतोय आदरणीय सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे एक जबरदस्त आणि कडाडणारे व्यक्तिमत्व आदरणीय धैर्यशील दादा पाटील यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. मी आजच्या मैत्री चषकाचे आयोजक आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे आणि निश्चितच दादा या ठिकाणी उपस्थित झाले. नुकतंच दिल्ली येथे अधिवेशन होतं आणि ते अधिवेशन त्या ठिकाणी आटपून लगेचच मला या कबड्डी स्पर्धेला जायचं आहे आणि ओंकारजी साजेकर आणि श्रीयोगजी पासलकर यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले आदरणीय धैर्यशील दादा पाटील यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व या रायगड जिल्ह्याची बुलंद तोफ म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो असे आदरणीय सन्माननीय धैर्यशील दादा पाटील यांचा आपण शुभ सन्मान करतोय. आणि तदनंतर आदरणीय दादांच्या समक्षच आज या ठिकाणी एक महत्वपूर्ण निश्चितच सुयोग पाशेलकर यांच्या आग्रहाखातर या ठिकाणी आपण आलात आणि निश्चितच आपल्या समवेतच आज या ठिकाणी एक महत्वपूर्ण गोष्ट आपल्याला सांगतो की स्वराज्याचे पहिले सरसेनापती आदरणीय वीरबाजी पासिलकर यांच्या महाराष्ट्र राज्याचे संचालकपदी आमचे सुयोग पासिलकर यांची निवड झाली. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो. तदनंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करत आहोत. खऱ्या अर्थाने आमच्या सुधागड तालुक्यातील तदनंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करत आहोत. खऱ्या अर्थाने धैर्यशील दादांचे एक जवळचे सहकारी आदरणीय राजू शेठ पिचिका यांचा आपण या ठिकाणी यथोचितरित्या मान सन्मान करत आहोत. मी विनंती करतो आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आदरणीय राजू शेठ यांना आपण सन्मानित करत आहोत. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व, निश्चितच एक मैत्रता काय असते ते दाखवून या ठिकाणी वेळोवेळी दादांसमवेत उपस्थित असतात असे आदरणीय राजू शेठ यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त व्यक्तिमत्व आपण पाहतो राजू शेठ यांच्या माध्यमातून. नेहमीच दादांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे व्यक्तिमत्व आदरणीय राजू शेठ यांना आपण सन्मानित करतोय. चला मैदान क्रमांक दोन चा आपण ताबा घ्यायचा आहे. Ayush warriors S R B S international, त्वरित चला, शेवटची दोन मिनिटं आपल्याकडे असतील. तदनंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय. आपण या ठिकाणी पुढील सन्मान करत आहोत आदरणीय सन्मान्य राजेश शेठ मपारा यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने आमच्या विभागातील आणि सुधागड तालुक्यातील नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांच्या नावाचा एक आगळा वेगळा बोलबाला आपल्याला बघायला मिळतो असे आदरणीय राजेशजी मापारा साहेब यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने या ठिकाणी सन्मान केला जातोय एका जबरदस्त व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. नेहमी सर्वांशी आदराने वागणाऱ्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. अर्थातच तुमच्या आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन निश्चितच अगदी अर्ध्या रात्री देखील गोरगरीब जनतेच्या हाकेला धावून येणाऱ्या आदरणीय राजेश शेठ मपारा साहेबांचा आपण या ठिकाणी यथोचितरित्या सन्मान करतोय. तदनंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय. आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने एक अशा व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आमच्या सुधागड तालुक्यामध्ये जर अग्रगण्य कोणती ग्रामपंचायत असेल तर ती अग्रगण्य ग्रामपंचायत म्हणून आम्ही त्या ग्रामपंचायतला संबोधतो. अशी आमची ग्रामपंचायत अर्थातच ग्रुप ग्रामपंचायत रासळचे एक कणखर व्यक्तिमत्व आणि खऱ्या अर्थाने त्या रासल ग्रामपंचायतीवरती आपण दोन्ही व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी समवेत सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तिमत्वाने रासळ ग्रामपंचायतीवरती मागील अनेक वर्ष आपलं वर्ष वर्चव्य प्रस्थापित केलेलं आहे त्या व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. तदनंतर युवकांचे प्रेरणास्थान म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो असे युवांच्या हाकेला वेळोवेळी धावून येणारे आणि निश्चितच ज्यांनी मेहनतीच्या जोरावरती शून्यातून विश्व निर्माण केलंय असे आमचे श्रीकांत दादा ठोंबरे यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करतोय. मी अजय खाडे, ओंकार साजेकर, सागर केदारी आपल्याला विनंती करतो आपण आदरणीय श्रीकांतजी ठोंबरे आणि नरेशजी खाडे यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे. दोनही जबरदस्त व्यक्तिमत्व, निश्चितच आपण त्यांचा सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने दोनही जबरदस्त व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. कबड्डी क्षेत्रावरती ज्या व्यक्तिमत्वाने जय हनुमान रासळ हे नाव या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं त्या व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करत होतो, अर्थातच नरेशजी खाडे. धन्यवाद. तदनंतर आपण पुढील सन्मानाकडे वळतोय. आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय आदरणीय बाळाजी सावंत यांचा आपण या ठिकाणी पुढील सन्मान करत आहोत. मी ओंकारजी साजेकर आपल्याला विनंती करतो आपण सन्माननीय बाळाजी सावंत यांचा शुभ सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने राजकारण या क्षेत्रामध्ये व्यक्तिमत्व अग्रेसर आहे, परंतु राजकारण हे केवळ राजकारण न करता त्या राजकारणातून जास्तीत जास्त समाजकारण करण्याची वृत्ती ज्या व्यक्तिमत्वामध्ये आहे असं एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तिमत्व यांचा आपण शुभ सन्मान करतोय. अर्थातच या ठिकाणी सन्मान करतोय आदरणीय बाळाजी सावंत साहेबांचा. आयुष वॉरियर्स विरुद्ध S R B S international. Ayush warriors S R B S international. शेवटचा एक मिनिट असेल आपल्याकडे. आयुष वॉरियर्स संघ आलेला आहे, S R B S international. आपण चला. तदनंतर.